तर नमस्कार मंडळी, मी अमित बाई kokan katta A B मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज विशेष म्हणजे माझा बर्थडे आहे, त्यानिमित्त छोटीशी पार्टी आहे. तर सर्वजण इकडे आलेले तुम्ही पाहू शकता. तर इकडे आलेला अजित आलेला आहे, दिलू आलेला आहे, सूरज आलेला आहे, अजिताची बायको आले इकडे पाहू शकता. हा इकडे वन्यास स्वाती आहेच.
असं काय
चला आता आपण केक कापून घेऊया. केक तर रेडी झालेत.
स्वतः हा.
हे दोन बाहेरून केक आणलेले आहेत, हा एक घरीच बनवलेला केक आहे.
रेकॉर्डिंग करेल बाबा. कॅमेऱ्याला.
हॅलो, हा या जरा इकडे. हॅलो, आवाज येत नाही काय? घे स्वप्नी आरती घे.
आला पाहिजे ही माझी बायको.
एवढ्या लांबून कशा बोलता?
मला त्या दाखवलं अशी
या, अरे या.
हा.
एवढंसं होतं आम्ही बघितलं तेव्हा.
हा
बरेच होतं, मी बघितलंच ना ते एवढंसं होतं यायचं ते.
हा, आता उंच झाला.
आधीच.
गाडीकडे
आमची गाडी राजू नको मला. झालं ना, चला तर केक कापूया. हे इकडे या सर्वजण या, तिकडे या सर्व इकडे
जावं मामी बसा.
येऊ नी.
बसतीची भीती वाटते मला.
अरे हे नाही आणलं का के सुरी?
देवा,
या ना.
इकडे बघा चांगलं.
आम्ही काय बघत बसू?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
Stop
तू का वर बघ, बघितच नाही.
हो.
काम बायको भरवताना का आधी चांगला का? हा वय घाला नको लावू.
बर्थडे कोणाचा आहे पण गालच मामी त्याला लागतंय.
ते घाला बिला नको लावू हा. खावा त्याच्यापेक्षा पोटावर, बरोबर की ना?
हा.
झालं जरा दाखव नको ना.
येताय.
हम्म.
हं? तर काढून टाकायचं मग ते.
गार्गी आला, गार्गी आला.
झालं झालं सांग.
लाडू बरं.
गार्गी थांब.
अरे
थोडं.
हे चेहरा दिसून दे. सुरत बाई ते दुकानदाराचे मालक.
आता आम्ही उठतो. झाला
मी
जा.
अरे, मेणबत्ती लावलातच ना.
मुंबईत नसता.
थांब थांब, माझी शीट येत आहे.
हा कुठं काय
खाली बस, खाली बस, आम्ही खाली बस, दिसत ना.
हो. नाही, एवढं मोठं आहे.
हा. हे एस बी आयचे मालक आहेत.
हा हा क्रीमवाला छान झालाय. मधला तुम्ही बनवलेला.
दिलू दिलू काय करताय?
वरची प्लेट पडायला.
भारी बनवलं नाही.
हो, दोन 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 तारखेची ऑर्डर घ्या ना. दोन तारखेला काय? दोन तारखेची ऑर्डर घ्या. कोणत्या बर्थडे? आहे कोणत्या तुझा आहे. पण मी ते आपल्या गावी असं नाही. जुनीचं लग्न दोन तारखेला पकडलं ना, आपण पाच तारखेला.
तर इकडे सर्वांसाठी आता प्लेट भरतायत पाहून.
हा मग आधी दिसली तर बघ, आधी बाहेर वाटून येऊ जाऊ कोणाचं.
दसने त्याच देवा.
बाहेर बाहेर होता ते.
अरे, कोणाला ते
बाहेर गेलो ते आधी.
नारळ पकड.
नकोय काय?
जोड टाकते ना.
गाळ रास्ता कशाला काय माहिती.
एक दोन मिनिटं दाखवा याच्यावर. तूच खतम होतो.
हम्म.
दिलू इकडे प्लेट भरतोय सर्वांच्या प्लेट.
बाहेर आधी बाहेरचं देऊन टाक, नंतर बघू आपण.
जा आता. हे घ्या पेपर टाकून.
हम्म.
तो मोडतो तो.
आम- आम्ही घरी बनवलेला केक आहे, मस्त झालाय खूप. अवनीन बनवलाय केक, जबरदस्त, टेस्ट मस्त आहे. मी पण आता केक करेन.
kokan katta AB.
सर्वजण केक खात आहेत.
अरे दाबू नको त्याच्यावर.
तर इकडे व्हेज बिर्याणी बनवली आहे. तर आज नॉनव्हेज काय नाही, व्हेजच आहे.
हा.
इकडे सर्वात आज आम्ही जेवायला घेतोय. घेतो दाखव.
आता भेट भेटला भेटला संध्याकाळी मग.
जाताना भेटलं तर बरं.
हा भिकारे बिकारे काढ मस्त खायला कोणतरी.
हम्म, हम्म. ठीक आहे ठीक आहे. बाकी बरेच ना आपण सर्व?
बाथरूमला हा.
हा, चालेल चालेल. हा हा. नाही नाही, आता निघणार आम्ही आता ते.
थांबा तुम्ही.
होय होय.
आता नाही घालणार.
हा लाव लाव.
बोल.
थोडं थोडं लाव.
कधी बस
हम्म.
हा, चालेल.
झालं. जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या भेटीला येतील. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.